कमी जागेत फ्रिज आणि डायनिंग टेबल कसा असावा याबद्दल माहिती पाहूया.
तर निलिमाने फ्रिज असा का चॉईस केला आणि ती कशा पद्धतीने मांडणी केलेली आहे ती आता पुढे सांगणार आहे.
कंपनी आवडली म्हणून घेतली. हा हायर कंपनीचा फ्रिज आहे, डबल डोअर. याची हाईट बऱ्यापैकी मोठी आहे. याची 10 इयर्स वॉरंटी आहे, 5 स्टार रेटिंग आहे त्याला. याचा एक मेन वैशिष्ट्य म्हणजे याचा फ्रीजर जो पार्ट आहे तो खाली आहे आणि रेफ्रिजरेटर पार्ट वरती आहे. जो पार्ट आपल्याला जास्त यूज होतो, जेणेकरून आपल्याला भाजीपाला, काही ज्या तूप, दूध वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला खूप साऱ्या लागतात, कंटिन्युअसली लागतात, म्हणून तो पार्ट वरती आहे, जेणेकरून आपल्याला जास्ती वाकायची गरज नाहीये. आणि जो फ्रीजरचा जो पार्ट आहे तो आईस वगैरे काही आपण डेली यूज करत नाही, तो पार्ट खाली आहे, त्याच्यामुळे त्या जास्ती वाकण्याची आपल्याला गरज पडत नाही. आणि मेन पार्ट म्हणजे हे जे फ्रीजर जरी खाली असला तरी तो कन्व्हर्टेबल आहे. जर आपला काही सामान जर याच्यात नाही बसलं तर तो आपण खाली पण शिफ्ट करू शकतो. हे सगळं आईस ट्रे वगैरे आहे याच्यात. हा आईस ट्रे आहे, हे आपण असं असं फोल्ड करून खाली आईस काढू शकतो. यामध्ये मी काही वस्तू ज्या ठेवल्या ज्या खाली बाहेर खराब होतात आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये, जसं काही पीठ वगैरे आहे, बेसन पीठ, रवा, मैदा वगैरे, जो म्हणून मी कन्व्हर्टेबल करून ठेवलंय, जेणेकरून त्याच्यात आता आईस नाही होणार, म्हणून त्या वस्तू ठेवू शकतो आपण.
आणि आपल्या मुंबईचं वातावरण तर खूप हे आहे आणि त्यामुळे लगेच जाळी लागते, पिठं वगैरे लगेच खराब होतात. म्हणजे असा फ्रिज घेतल्यामुळे एकदम तुम्ही मोठ्या प्रमाणात इथे स्टोरेज करू शकता आणि साफ करायला पण हा एकदम छान आहे.
आणि हा हे जे आहे हे निघतं, त्यामुळे आपण इझिली साफ करू शकतो. हे सगळं जे क्लीन करू शकतो, हे सगळे हा जो सगळा पार्ट आहे त्याचावाला, हे सगळं काढून क्लीन होईल. आणि बाकी मग ज्या रेग्युलर लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत आपल्या, जसं भाजीपाला वगैरे आहे, हा व्हेजिटेबल ट्रे आहे, बाकी मग पापड, दूध, तूप, चटणी, जे काही असेल डेली आपलं उरलेलं काही अन्न वगैरे असेल ते आपण इथे ठेवून आपण हा fridge
प्लास्टिक मॅट पण टाकलेले आहेत ना, प्लास्टिक मॅट टाकलेले आहे आणि हे टेम्परेचर दिसतं ना वरती.
हा हे इथून कन्व्हर्टेबल पार्ट आहे. हा फ्रीजरचा पार्ट, फ्रीजरचा टेम्परेचर -4 आहे आणि रेफ्रिजरेटरचा
हा
-5 आहे. इथून आपण हे कन्वर्ट करू शकतो.
छान, मस्त आहे ग निलिमा. आणि इथे फ्रिज कवर टाकलेला आहे आणि मेन म्हणजे फ्रिज वरती जास्त ओझं ठेवू नये त्याचा यांनी पूर्णपणे वापर केलेला आहे. फ्रिज मध्ये कुठेही तुम्हाला जास्त स्टोरेज नाही आणि वरचा भाग हा पूर्ण खाली आहे. कलर आणि फ्रिज दोन्ही छान आहे. मला तर हा खूप आवडला.
आणि नाही.
आता या पद्धतीने आपण फोल्डिंग करूया डायनिंग टेबल.
हा
अगदी आरामात एक व्यक्ती सुद्धा हा डायनिंग टेबल फोल्डिंग करू शकतो. हे पहा, या पद्धतीने अगदी सहज आपल्याला फोल्डिंग करता येतो. आपण डायनिंग टेबल कसा आहे ते पाहणार आहोत आणि इथे हा 4 चेअर ठेवलेले आहेत डायनिंग टेबलच्या समोर.
डायनिंग टेबलचा खालचा पार्ट आहे, लोअर पोर्शन, सो त्याच्यावर डायनिंग टेबल उभा राहतो, म्हणजे स्टँड पाय त्याचे हे अशा पद्धतीने ओपन होतात. त्याला हे लावलेलं आहे जिथून हा फोल्ड होतो असं. आता आपण डायनिंग टेबल ओपन करू. इथे त्याचे हुक्स लावले जे आपल्याला अशा पद्धतीने काढता येतो.
हे पहा, तुम्ही ते छान पेंटिंग काढू शकता, फोटो फ्रेम वगैरे इथे असं मस्त बसते आणि एकदम जागा सुद्धा ही क्लीन राहते. तर इथे आरामात 4 माणसं बसू शकतात. हे पहा, 4 सीटर हा डायनिंग टेबल आहे मस्त असा. तर आता आम्ही इथे मस्त बसून कॉफी घेतो. तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.